माझ्या प्रिय माझ्या प्रिय टीचर सुजाता टीचर, माझी खरी ओळख तुम्ही दाखल केली. तुम्ही पहिलीची आमची शाळा बुडाली, पण तुम्ही थकला नाही. आमची भेट घेऊन आमचा अभ्यास घेतला व ऑनलाईन अभ्यास घेतला व तुम्ही पहि पहिला सांस्कृतिक कार्यक्रम घेतला, आमची ओळख केली व मला दुसरीत पेन्सिल धरताना हात थरथर कापत असे, पण तुम्ही पेन्सिल धरायला मला शिकवले. तुम्ही आमच्या सँडअप घेतला व शिक्षक माझ्या रूपाचे रूपात पाहिले व आमचे खूप कौतुक केले व आमच्या आत्मविश्वास वाढवला व आमचे कौतुक केले, आमचे फोटो काढले. टीचर, खूप मनापासून धन्यवाद. माझ्या निरोप समारंभात असा असा केला की आमच्या आयुष्यातील खास दिवस. आम्ही खूप नशीबवान होतो की तुमच्यासारख्या टीचर आम्हाला मिळाल्या. क किती कौतुक करावे तेवढे कमी. निरोप समारंभ आठवण आमच्या मनात आहे. आभार. निरोप निरोप देतो आमचे डोळे पाणावले, पण तुम्ही आम्हाला खचू दिले नाही. आम्हाला पुस्तके देऊन आमचा आत्मविश्वास वाढवला, पण पुढील वर्षाची अभ्यासाची मनात ओढ निर्माण केली. किती आठवणी तुमच्या तुमची आठवण खूप येते की एक आठवण तुम्ही सांगितलेली माझ्या आजही आठवणीत आहे. वाघाची व आजीची. आज आज ही आठवण किती आठवणी तुमच्या माझ्या मनात आहे. खूप आठवण येते टीचर. मी शाळा सुटलो की तुमच्याकडे यायचो, पण आता येऊ शकणार नाही, कारण माझ्यावर प्रेम करणारा टीचरच नाही. टीचर, खूप आठवण येते. एकदा तुम्ही आठवण आठवण येते का माझी आल्यावर एक फोन लावा. मी पण लावतो. पण खूप शिकवून मा माझं माझ्या आईवडिलां आईवडिलांचं व तुमचं नाव खूप मोठे करेन व तुमच्या आशीर्वाद हीच माझ्या इच्छा. कोण मिळत नाही. अजूनही लय लिहावंसं वाटतं, पण मनात ठेवतो. तुम्ही पण ठेवा. Miss you teacher. काळजी घ्या तुमची, मी पण घेतो. Bye teacher.